आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. तर या खास दिवसासाठी व गुरुपौर्णिमेनिमित्त एक महत्त्वाची सेवा किंवा एक ते दिव एकवीस दिवसांचं पारायण ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कधीपासून करायची, कशी करायची याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. संपूर्ण माहिती स्किप न करता पहा आणि जर हा व्हिडिओ तुमच्या नजरेस आला तर ही सेवा अवश्य करा, तुम्हाला त्याचं खूप छान फळ भेटेल. स्वामींची महत्त्वाची अशी सेवा आवर्जून करा. तर चला आता महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही सेवा एकवीस दिवसांची सुरू करताना तुम्हाला सुरू कधी करायची हा प्रश्न पडला असेल तर ही सेवा वीस जूनला सुरू करायची. वीस जून ते दहा जुलै या दिवसांमध्ये तुमची एकवीस दिवसांची सेवा कंप्लीट होऊन जाते. तर सेवा काय करायची, तर श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण करायचे आहे. म्हणजेच एक ते एकवीस अध्यायाचे रोज पठण करायचे आहे. असं तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. तसेच अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचे नामाचे पठण करायचे आहे, नामस्मरण करायचे आहे. हे तुम्हाला एकवीस दिवस करायचे आहे. तिसरी सेवा आहे, पुढची सेवा म्हणजे तारक मंत्र रोज अकरा वेळा पठण करायचे आहे. हे तुम्हाला एकवीस दिवस करायचे आहे. या तिन्ही सेवा केल्यानंतर तुम्हाला अमूल्य फळ भेटेल. आणि जर तिन्ही सेवा करणं शक्य नाही आहे तर कोणतीही एक सेवा केली तरीही चालेल, परंतु ती सेवा तुम्हाला एकवीस दिवस करायची आहे. तसेच विशेष मांडण्याची गरज नाही. आता ही सेवा एकवीस दिवस करायची आहे. यामध्ये महिलांना मासिक पाळी येऊ शकते, हे साहजिक आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा वीस तारखेच्या आधी चार पाच दिवस जरी सुरू केली तरी चालेल. म्हणजे जर तुम्हाला मासिक पाळी आली किंवा चार पाच दिवस तुम्ही सेवा करू शकत नाही तर तुम्हाला पुढचे चार पाच दिवस नक्की भेटून जातात आणि तुमची एकवीस दिवसांची सेवा ही कंप्लीट होते. किंवा एखादे दोन दिवस जर तुम्हाला सेवा काय करता आली नाही, काही अचानक प्रॉब्लेम आला तरीही तुमची सेवा ही कंप्लीट होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही वीस ता तारखेच्या आधी दोन चार दिवस जरी सेवा सुरू केली तरीही दहा तारखेपर्यंत तुमची सेवा होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला चार पाच दिवस हे एक्स्ट्रा भेटतील. म्हणजेच या कारणामुळे तुम्हाला एखादा दिवस करता आले नाही तरीही काही हरकत नाही. जर एखाद्याने एखाद्या दिवशी सेवा करता आली नाही आणि त्याला जर एखादा दिवस एक्स्ट्रा भेटत नसेल तर त्याने त्या दिवशी डबल सेवा केलीही तरी चालेल, परंतु हे बहुतांश टाळावे. एखाद्याला इमर्जन्सी असेलच तर करावे. तसेच ही सेवा करताना तुम्हाला स्वामींजवळ खडीसाखर आणि नारळ ठेवायचा आहे. मग ते तुम्ही देवासमोर ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या देवारा जिथे स्वामी आहेत तेथे ठेवा किंवा मठात किंवा केंद्रात जाऊन ठेवा आणि संकल्प करा आणि स्वामींना म्हणा, माझी सेवा करून घ्या, माझ्या पाठीशी राहा, सेवेमध्ये अडथळा येऊ देऊ नका. अशा प्रकारे तुम्हाला सेवा सुरू करायच्या आधी संकल्प करायचा आहे. तसेच ह्या सेवा तुम्ही कुठेही करू शकता, कामाच्या ठिकाणी वगैरे करू शकता. म्हणजेच देवासमोर बसूनच सेवा करायची असे नाही, तर तुम्ही ती तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा करू शकता.
तसेच एका बैठकीत वाचलं नाही तरी चालेल, कारण एखाद्याचं लहान मूल वगैरे असतं, कंटिन्यू वाचणं पॉसिबल नसतं, त्यामुळे एक दोन बैठकीत वाचलं तरीही चालेल. परंतु मांसाहार याच्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. ब्रह्मचर्य पालन केले नाही तरी चालेल, ते तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्ही कसं करता त्याच्यावरती. तसेच उपवास केला नाही तरीही चालेल. परअन्न वर्ज्य करायचं आहे याच्यामध्ये. तुम्हाला तुम्ही या सेवेमध्ये किंवा या पारायणामध्ये दुसऱ्याच्या घरी काही खाऊ शकत नाही. तसेच सेवा मनापासून करा, तुम्ही स्वामींना न मागता तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील. तुम्ही स्वामींना काही मागायची गरज नाही, ते सर्व जाणतात, त्यामुळे ते तुम्हाला न मागता देतील, तुमची सगळी संकटे दूर करतील. तुम्ही जेवढी सेवा कराल त्याच्या डबल तुम्हाला भेटेल. त्यामुळे ही अवश्य प्रभावी सेवा करून पहा. तुमच्या आयुष्यामध्ये असलेली संकटे, तुमचे कष्ट, तुमचे बाकीचे काही प्रॉब्लेम्स असतील तर दूर होतील. अवश्य हा प्रभावी सेवा करून पहा. तुम्हाला काय अनुभव येतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.